मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी उद्या नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. vidhansabha निवडणुकीनंतर मनसेच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक असेल, त्याकरता राज ठाकरेंनी उद्या ही बैठक आयोजित केली आहे. कोणत्या ठिकाणी जास्त मतदान झालं याबाबत आढावा घेऊन महानगरपालिकेची तयारी करण्याची चर्चा या बैठकीत होऊ शकते. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा दारुण पराभव झालाय. नवव्यांदा निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या थोरातांना राजकारणात नवख्या असलेल्या एका तरुणानं पराभवाची धूळ चारली आहे. विखे पाटलांनी प्रतिष्ठेत केलेल्या लढतीत विखे पाटलांची सरशी झाली आहे. हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा असल्याचं थोरात म्हणतायत. शह देणाऱ्या अमोल खताळ यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाल्याचं थोरातांना शह देणाऱ्या अमोल खताळ यांनी वक्तव्य केलेलं आहे.
अमोल खताळ यानं खरं तर अ, ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा कधी लढलेली नव्हती, थेट आमदारकी लढवली आणि साध्या सुध्या नाही तर बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज आमदाराचा पराभव केलाय. काय आनंद आहे पहिले?
निश्चितच <clears throat> Sangamner तालुक्यामध्ये जे काही वातावरण गेल्या चाळीस वर्षापासून होतं त्या मी संगमनेरातील जनतेला या पारतंत्र्यातून बनल मुक्त केलंय. त्याचा मला खूप माझ्यापेक्षा माझ्या या तमाम मायबाप जनतेला, युवकांना, महिलांना, सर्वांना, शेतकरी बांधवांना, कामगारांना, सर्वांना खूप आनंद झाला. कारण ही निवडणूक अमोल खताळची नव्हती, ही निवडणूक सर्व मायबाप जनतेने हातात घेतली होती. त्यामुळे निश्चित मला खूप आनंद आहे.
काय आता विजन आहे संगमनेरमध्ये? अ, खरंच ते दावा करतात तसा विकास झालेला होता का आणि आता काय स्वप्न आहेत, स- संगमनेर कसं करायचंय?
संगमनेरमध्ये जर विकास झालेला असता तर आज तुमच्या समोर तुमच्या समोर हा एक शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याचा मुलगा <clears throat> निवडून आला नसता. संगमनेरमध्ये ज्यावेळेस मी ग्रामीण भागात वाडी वस्तीवर गेलो, परिस्थिती बघितल्यानंतर लक्षात आलं का इथं विकासाच्या नावाखाली फक्त यांच्या बगल बच्चांचा विकास झाला होता. त्यामुळे जनतेने यांना स्पष्टपणे ते नाकारलं होतं. आज मला येणाऱ्या कालावधीमध्ये माझ्या वाडी वस्तीवर, माझ्या साकूरपठार भागातील असेल, माझ्या तळेगाव निमोण भागातील असेल, पाण्याचा प्रश्न सोडवण्याला माझं प्राधान्य राहील, आरोग्याचा प्रश्न सोडवण्याला प्राधान्य राहील, शेतकरी बांधवांबरोबर राहण्यासाठी माझ्या युवकांचा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे आज या तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षापासूनचा, तो सोडवण्यासाठी सुद्धा माझं प्राधान्य.
खरं तर मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या नाही आणि अ, विखे पाटलांनी इथे ताकद लावलेली होती. हा विखे पाटलांच्या सगळ्या याचा विजय आहे या.
निश्चित माझ्या माझ्या विजयाचं श्रेय मी या मायबाप जनतेबरोबर या विखे पाटील कुटुंबाला देतो. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना, सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील असतील. कारण आज माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला ज्यावेळेस त्यांनी उमेदवारी दिली त्याच वेळेस त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील.
Harish Dimote, news eighteen Lokmat, Sangamner, Ahilyanagar.